आज आपण पापड आणि कोथिंबीरची वडी करणार आहोत. त्याच्यासाठी मी इथे कोथिंबीर घेतलेली आहे, तिला साफ करून घेतले आणि स्वच्छ धुवून घेतले. तिला आता आपल्याला बारीक चिरून घ्यायचे. त्याच्यासाठी इथे मी एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे आणि एक वाटी कोथिंबीर, पाच पाकळ्या लसूणच्या आणि अर्धा इंच आलं, याला खलबत्त्यामध्येच मी ठेचून घेतलेलं आहे. एक चमचा तीळ, चार ते पाच पिंच हिंग, छोटा पाव चमचा हळद आणि छोटे दोन चमचे घरचा लाल मसाला, एक चमचा धना पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, एक चमचा तेल, एक चमचा लिंबाचा रस, चिमूटभर साखर, म्हणजे चवीप्रमाणे मीठ घालायचं. याला चांगलं आधी पहिलं मिक्स करून घ्यायचं, नंतर लागेल तसं थोडं थोडं पाणी घालून याला भिजवून घ्यायचं. एकसाथ पाणी घालायचं नाही आहे, असं थोडं थोडं घाला, जे आपलं मिश्रण आहे ना ते पातळ होणार नाही. मिक्स करायचं आणि एक दोन ते तीन मिनटं ह्याला झाकून ठेवायचं, जेणेकरून आपण जे मसाले घातले आहेत ना ते पिठामध्ये चांगले मुरले जातील. इथे मी चाळणीला तेल लावून घेतलेलं आहे. आपला पापड ठेवायचा, याला असं आपल्याला पीठ लावून घ्यायचं आहे. जास्त जाड नाही लावायचं आणि जास्त पातळही नाही लावायचं. असं सर्व साईडने पापडाला हे मिश्रण आहे ते लावून घ्यायचं. त्याच्यावरती हा दुसरा पापड ठेवायचा, तो थोडंसं असं प्रेस करायचा आणि त्याच पद्धतीने इकडून पण आपल्याला हे पीठ लावून घ्यायचं आहे. त्याच पद्धतीने हा तिसरा पापड पण लावायचा आहे. जेवढ्या जाडीची तुम्हाला वडी बनवायची आहे ना तेवढे तुम्ही पापड लावायचे, पण मिश्रण आहे ना ते थोडं कमीच लावायचं, जास्त लावायचं नाही. पापड आणि कोथिंबीरची वडी आवडली तर नक्की लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. ताटामध्ये किंवा तुम्ही पोळपाटावर जरी लावलेत ना तरी पण चालेल, आपल्याला उचलायला अशी सहज मिळते ही वडी. एकूण मी इथे ना सात पापड लावलेले आहेत. तो असं साईडने असं फक्त आपल्याला असं सरळ करायचं आहे. आपण पापड लावायला घेतले ना की ही चाळण बसेल ना असं मोठं भांडं घ्यायचं आणि त्याच्यामध्ये दोन ग्लास पाणी घालायचं आणि ते गरम करायला ठेवायचं, कारण हे आपल्याला आता वाफवून घ्यायचे. मी इथे वरून ना कोथिंबीर आणि तीळ घातलेले आहेत, म्हणजे दाबून घ्यायचे थोडीशी. पाण्याला उकळी आली ना की ही चाळण ठेवायची, त्याच्यावरती झाकण ठेवायचं आणि एक पंधरा मिनटं याला वाफवून घ्यायचं. आपली वडी शिजली का नाही म्हणून ना असं चमचा नाही तर सुरी काहीतरी टोचून बघायचं, असं चिकटलं नाही की समजायचं की आपली वडी आहे ती शिजलेली आहे. हिला मी एक अठरा मिनटं शिजवून घेतलेली आहे. गॅस बंद करायचा आणि थंड झाल्याच्या नंतर हिला कापून घ्यायची. बघू शकता तुम्ही कसे लेयर्स आले आहेत ते. अशा पद्धतीने आपल्या सर्व वड्या आहेत ना त्या काप कापून झालेल्या आहेत. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही ह्या शालो फ्राय करू शकता किंवा डीप फ्राय करू शकता किंवा तुम्ही ह्या अशाच पण खाऊ शकता, कारण त्या आपल्या शिजलेल्या आहेत. बघू शकता तुम्ही कसे लेयर्स आपले वडीला सुटले आहेत ते. पहिले मी सोडले ना तर त्याची माझी क्लिपच आली नाही. आणि मध्यम आचेवर यांना तळून घ्यायचे. जेवताना तळायचे म्हणजे चांगले मस्त कुरकुरीत असे लागतात. त्यांना असे खाली वर करायचे. बघू शकता तुम्ही कसे लेयर्स मस्तपैकी सुटले आहेत ते.
अशा प्रकारे आपले सर्व वडे आहेत ना ते तळून झालेले आहेत. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघता त्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते. Thank you.